शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, हा आहे लेट खरीप कांद्याचा प्लॉट, म्हणजे ज्याला आपण रांगडा कांदा म्हणतो. आणि त्याची आजची परिस्थिती अशी झालेली आहे, तुम्ही बघा की याच्यावरला मावा तुडतुडे हे कंट्रोल होत नाहीये, पात वाकडी झालेली आहे, पातीवर हे जे धुक्याचं वातावरण आहे त्याच्यामुळे स्पॉट आलेले आहे, म्हणजे याच्यावर करपा असेल, मावा तुडतुडे असतील, याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तर याच्यासाठी आपल्याला काय फवारणी घ्यायची आहे, तर आज मी फवारणी घ्यायला आलेलो आहे आणि याच्यावर मी फवारणी घेणार आहे. मावा थ्रिप्ससाठी सोलोमन घेणार आहे, प्रतिपंपासाठी पंचवीस एम एल, त्याच्यानंतर त्याला क्युराक्रॉनची टक्कर देणार आहे, हे प्रतिपंप पंधरा एम एल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मी जे तुम्हाला करप्याबद्दल बोललो, तर बाहेरचं एक नवीन बुरशीनाशक आहे फेलुजित, याच्यामध्ये पेनफ्लुफेन आणि टेबुकनोझल हे दोन घटक आहेत. हे प्रति एकर तीनशे वीस एम एल आहे, म्हणजे प्रति पंप हे बत्तीस एम एल पर्यंत आपल्याला वापरायचं आहे. आता ह्या कांद्याची जी परिस्थिती आहे ना, त्याला मान बनली पाहिजे, खाली फुगवण वगैरे झाली पाहिजे, त्याच्यासाठी मी निवडलेलं आहे विगरचं बायो ट्वेंटी. याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, किंवा तुम्ही याच्यावर ते बघू शकता की याच्यामध्ये काय काय घटक आहे जे आपल्या कांदा पिकातील मान आणि फुगवण चांगल्या पद्धतीने करतील. आणि नेहमी सारखंच मी स्टिकर घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं मी फवारणी घेऊन माझे जे कांदे आहेत ते कव्हर करायचा प्रयत्न करणार आहे. ही उत्तम प्रकारची फवारणी आहे आणि नक्की ती तुम्ही तुमच्या कांदा पिकामध्ये अशी परिस्थिती असेल तर नक्की करायला पाहिजे. तर अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.